आपल्यासोबत खासदार राहुल शेवाळे त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मोठा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे, मोठ्या प्रमाणात महिला सुद्धा दाखल झालेल्या आहेत. काय वाटतं, काय सांगाल?
निश्चित स्वरूपात आज मुंबईकर आणि नवी मुंबईतल्या लोकांकरता एक उत्साहाचा आणि आनंदाचा क्षण आहे, कारण गेले कित्येक वर्ष या प्रकल्पाची वाट बघत होते आणि ह्या अटल सेतूमुळे एक नवीन मुंबईची ओळख होणार आहे. मुंबई आणि नवी मुंबईला जोडणारा एक सेतू आहे आणि त्यामुळे निश्चित स्वरूपात मुंबईकरांना त्याचा खूप फायदा होणार आहे.
नक्कीच तीन मुंबई एकत्र होणार आहे ज्या प्रकारे अटल सेतू तयार होतोय, त्यामुळे ज्या प्रकारे आपण पाहतोय की एकीकडे अनेक प्रश्न आहेत ते सुटतील का या अटल सेतूमुळे? वाहतूक कोंडी जी आहे ती सुटेल का?
निश्चित स्वरूपात, कारण ज्यावेळी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होतं आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट या सगळ्या फॅसिलिटी मिळाल्या तर त्याचा नागरिकांनाच फायदा होईल. त्यामुळे मुंबई, नवी मुंबई आणि तिसरी मुंबई एक डेव्हलपमेंटसाठी हा एक उपयुक्त ठरेल पूर्ण.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण पाहतोय की या ठिकाणी राहुल शेवाळे सुद्धा या कार्यक्रमाला दाखल झालेले आहेत. नक्कीच या अटल सेतूमुळे तीन मुंबई कनेक्टेड होतील असं त्यांनी म्हटलं. दरम्यान या सगळ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा.